ना. म्हणजे पासपोर्ट हा काय कागद नाही आहे की गेलं आणि कोणी दिला, त्याला एक प्रोसेस आहे.
ताई
त्याच्यामुळे म्हणजे मला आश्चर्य वाटते ही स्टेटमेंट आलंच कसं.
ताई, आज माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी कोथरूडच्या पी आयवर सुद्धा गंभीर आरोप केले की कोणी उचलत नाही तर ते समीर पाटलामार्फत चंद्रकांतदादाच्या दबावात या सगळ्या घायवळ प्रकरणामध्ये कारवाई होत नाही, तशीच कधी कुठेही गुंडगिरीची कारवाई होत नाही. पोलीस प्रशासन कमी पडते का कोथरूडमध्ये? इतकी सुसंस्कृत शहर म्हणायचं आणि
नाही, एक तर मी तुम्हाला सांगते की ही गोष्ट तुमच्या चॅनलवर वर्तमानपत्र आणि केंद्र सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलाय आणि पुण्यात तर क्राईम वाढलाच आहे. हा माझा डेटा नाहीये, हा भारत सरकारचा आणि केंद्र सरकारचा डेटा, महाराष्ट्र सरकारचा डेटा आहे. आणि तुमचं चॅनल रोज दाखवतच असतं, कोयता गँग असेल, महिलांवर होणारे अत्याचार असतील, हे वारंवार होत आहेत. त्याच्यामुळे क्राईम तर वाढलाच आहे, त्याच्यात काही नवीन नाही. आणि सिलेक्टिव्हली क्राईम पण होतो, हेही दुर्दैव आहे. कारण का मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे, पण त्या महाराष्ट्राच्या पोलिसांच्या मागे ती अदृश्य शक्ती आहे. प्रॉब्लेम त्या अदृश्य शक्तीचा आहे.
काही गोंदिया
कोथरूडमध्ये कोथरूडमध्ये दोन खासदार आहेत, एक राज केंद्रीय राज्यमंत्री आहे, एक कॅबिनेट मिनिस्टर आहेत आणि याच कोथरूडमधले हे घायवळ आहेत, पण हे कोणीच या सगळ्या विषयावरती बोलायला तयार नाही. काय त्यांचं नेमकी मजबुरी सगळ्याच्या बाबतीत वाटते की अजिबात बोलायला तयार नाही?
मला कसं मला कसं माहिती असेल? तुम्हाला आठवड्याला माननीय मुख्यमंत्री पुण्याला येतात, आठवड्याला सगळेच मंत्री पुण्यात असतात. हा प्रश्नाचं उत्तर मी कसं देणार? ते आठवड्याला येतात, त्यांना विचारा.
राज ठाकरेंचं म्हणणं आहे जोपर्यंत सर्व पक्षांचं
ताई, संग्राम भंडारेंनी काल बीडमध्ये जो मोर्चा काढला होता ना, त्यात त्यांनी सांगितले की हिंदूंनी हिंदू आक्रोश मोर्चामध्ये हिंदू त्यांनी सांगितले की हिंदूंनी ते भंडारे जे आहेत ना महाराष्ट्र बापू भंडारे, ज्यांनी आधी विधान केलं होतं, त्यांनी
कोणी नाही नाही मला माहिती नाही कोण आहे ते मी
ताई, गोंदियाचं
कोयता कोयता
माहिती नाही.
गोंदियाचं प- पालकमंत्रीपद.
गाडीत कोयता वगैरे घेऊन फिरा असं सांगितलं. हिंदूंनी आता गाडीत कोयता आणि इतर हत्यारं घेऊन फिरा असं त्यांचं म्हणणं आहे. संग्राम भंडारे.
नथुराम गोडसे व्हावं लागेल भविष्यात.
मला असं वाटतं याचं प्रश्नाचं उत्तर आपण माननीय मुख्यमंत्र्यांना विचारा, कारण का माननीय मुख्यमंत्री या देशाचे गृहमंत्री आहेत आणि गृहमंत्री राज्याचे गृहमंत्री आहेत आणि दर आठवड्याला ते पुण्याला येतातच. त्याच्यामुळे पुण्याला दर आठवड्याला आल्यावर तुमची भेट होईल, जरूर विचारावं तुम्ही त्यांना, कारण त्याचं उत्तर त्यांनाच द्यावं लागेल.
ताई
गोंदियाचं
कारण ते राज
ताई रा- ताई राज
पालकमंत्रीपद ताई, गोंदियाचं पालकमंत्रीपद जे आहे त्यांची नाईक होते त्यांना बोललेलं आहे. नवीन पालकमंत्रीपद.
तो या सरकारचा अंतर्गत प्रश्न आहे.
ताई राज ठाकरेंचं म्हणणं आहे की जे राजकीय पक्ष आहेत त्यांचं एकमत होत नाही तोपर्यंत इलेक्शन घेऊ नये.
नाही, मला असं वाटतंय सूचना चांगली आहे, पण आता पुढे कसं काय होईल, आज एक प्रेस कॉन्फरन्स मुंबईत होणार आहे. काल मीटिंगमध्ये काय झालंय मला माहिती नाही, कारण का मी काल दिल्लीला माझ्या सिलेक्ट कमिटीच्या कामासाठी गेले होते. त्यामुळे आज प्रेस कॉन्फरन्स होईल, त्याच्यात सविस्तर तुम्हाला माहिती दिली जाईल.